Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नेर प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव येथे आरोग्य तपासणी शिबिर. सशक्त परिवार अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव येथे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले यांच्या आदेशाने तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. शिबिराच्या आयोजनात डॉक्टर प्रदीप खोडवे, डॉक्टर ज्योती पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव, डॉक्टर स्नेहल भुसकडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव, डॉक्टर जीवन चेर, डॉक्टर स्नेहल भेंडे यांनी विशेष योगदान दिले. तसेच आरोग्य सहाय्यक श्री PT Jumnake, Shri केवल पाटील व आरोग्य सहाय्यिका श्रीमती तेजस्विनी गोंडाने यांच्या समन्वयात शिबिर पार पडले. या शिबिरात एकूण 173 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 62 रुग्णांची एक्सरे तपासणी, 29 रुग्णांची ECG तपासणी, 22 नागरिकांचे आयुष्यमान कार्ड काढण्यात आले. 23 गरोदर मातांची तपासणी, 38 रुग्णांची नेत्र तपासणी, 10 रुग्णांची थुंकी नमुना तपासणी, 26 रुग्णांची सिकलसेल तपासणी, 53 रुग्णांची CBC, dengue व मलेरिया रक्त तपासणी. शिवाय किशोरवयीन मुलींसाठी समुपदेशन सत्र घेण्यात आले. शिबिर यशस्वी होण्यासाठी सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक, सेविका, आशा स्वयंसेविका तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी उत्स्फूर्त सहकार्य केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.